दुधगंगा विद्यालय धरणग्रस्त येथे कागल वसाहत कागल येथे विद्यालयामध्ये प्रवेश घेतलेल्या नवागत विद्यार्थ्यांचं झांज पथकाच्या गजरात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. यावेळी संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी सर यांचे व पाठ्यपुस्तक देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. यावेळी मुख्याध्यापक अशोक बुगडे सर तसेच शिक्षक उपस्थित होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात ही प्रत्येक विद्यार्थ्यासाठी एक नवीन संधी असते. आपण सर्वांनी या संधीचा पुरेपूर फायदा घेऊन आपलं ध्येय साध्य करावं. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग तसेच पालक उपस्थित होते. नवागतांना संस्थेची ओळख करून देण्यासाठी आणि त्यांना नवीन वातावरणात रुळण्यास मदत करण्यासाठी विशेष सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांना विद्यालयातील सुविधा, अभ्यासक्रम आणि उपलब्ध असलेल्या संधीबद्दल माहिती देण्यात आली. संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी सर, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अशोक बुगडे सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व पालक यांच्या हस्ते पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांनीही या स्वागताला भरभरून प्रतिसाद दिला. अनेक विद्यार्थ्यांनी आपले अनुभव आणि अपेक्षा व्यक्त केल्या. एका विद्यार्थ्यानं सांगितलं की मी या संस्थेत प्रवेश मिळाल्यानं खूप आनंदी आहे. मला खात्री आहे की इथे मला खूप शिकायला मिळेल, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी इयत्ता 5वी ते 8वीपर्यंतच्या पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. विशेष म्हणजे पहिल्याच दिवशी या शाळेमध्ये 574 विद्यार्थी विद्यार्थिनी हजर होते. त्याचबरोबर दुपारी सर्व विद्यार्थ्यांना माध्यान्ह भोजनामध्ये मसाले भात, आमटी, शिरा देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.